नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी जाते लोकल कांदा अवकालेली दोन हजार सातशे पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला एक हजार आठशे रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. जुन्नर या ठिकाणी जातं चिंचोड कांदा अवकालेली आठशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जातं चिंचोड कांदा, जास्तीचा दर आहे दोन हजार एकशे दहा रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जातं लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर एक हजार नऊशे रुपये क्विंटल. भुसावळ या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी या ठिकाणी लोकलचा कांदा आहे, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल.